देवा मनाला लागली छंद, मनाला लागली छंद, मनाला लागली छंद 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 गोविंद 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 गोविंद. कृष्ण परमात्म्याच्या भजनामध्ये तल्लीन होणाऱ्या गोपिका, अर्थात कृष्ण परमात्म्यावरती गोपिकांचं खूप मोठं प्रेम आहे महाराज. असा कृष्ण सहाव्या दिवशी पुतना मावशी आली, कंसानी बैठक घेतली, पुतना मावशीला पाठवलं. पुतना मावशी आली, ती कशी आली? मॅचिंगची साडी, मॅचिंगचा ब्लाऊज, काखेमध्ये पर्स, उंच टाचेचा सँडल घेऊन आलीच बाबा पुतना. आणि आल्यानंतर दरवाजा वाजवला. पुतणीनं सगळी लहान लहान मुलं मारली महाराज. भागवतामध्ये वर्णन आहे, पुतणीनं सगळीच्या सगळी दुसऱ्याची मुलं मारली, स्वतःचं एकही मुलं मारलं नाही. आजकालची पुतना मावशी स्वतःच्या लेकरालाही सोडत नाही महाराज. महाराज स्त्री जगली पाहिजे, कन्या जगली पाहिजे. लेक लाडकी या घरची, लेक लाडकी या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची. हो, ज्या पित्याच्या घरी एक कन्या आहे त्याला कन्यादानाचं पुण्य ती मुलगी जाताना देऊन जात असते. बघा, लक्षात ठेवा. एका आमच्या माता माऊलींसाठी, एकदा आमच्या या सर्व स्त्रिया भगिनींसाठी एक शेर सांगणार आहे जाता जाता. स्त्री जगणं किती महत्त्वाचं आहे महाराज. हजारों फूल चाहिए फूलों की माला बनाने के लिए, हजारों दीपक चाहिए एक आरती सजाने के लिए, हजारों फूल चाहिए फूलों की माला बनाने के लिए, हजारों दीपक चाहिए एक आरती सजाने के लिए, हजारों पानी की बूंद चाहिए एक समुद्र बनाने के लिए, लेकिन अकेली एक स्त्री काफी है घर को स्वर्ग बनाने के लिए. अर्थात घराचा स्वर्ग व्हावा असं जर वाटत असेल, घराचा स्वर्ग व्हावा असं वाटत असेल तर स्त्री जगली पाहिजे, शिकली पाहिजे, वाढली पाहिजे, जगली पाहिजे. लक्षात ठेवा. पुतना मावशी आली, दरवाजा वाजवला, दार उघडलं, यशोदेनं दरवाजा उघडला. पुतना आतमध्ये आली, म्हटली मी तुझी लांबची मावस बहीण आहे, कशाला आली? तर कृष्णाला पाहण्याकरता आले. कृष्ण झोपलेला होता. यशोदेनं सांगितलं कृष्णाला आताच डोळा लागलाय. कृष्णाने विचार केला मी काही तर झोपा काढायला आले का म्हणे. <laughs> कृष्णाने रडायला सुरुवात केली. रडायला लागलेला कृष्ण पुतणेच्या मांडीवरती दिला. पुतना मावशीनं लगेच स्तनपान करायला सुरुवात केली. कृष्ण परमात्मा दूध पिला, विष पिला, रक्त पिला आणि तिचे पंचप्राण ओढायला लागला. पुतना म्हटले आजवर लय लेकरासनी दूध पाजलं पण नमुना निराळा दिसतोय म्हणे. <laughs> पंचप्राण ज्याला ओढायला सुरुवात केली त्याला पुतना म्हणायला लागली सोड कृष्णा सोड. कृष्ण म्हटला मी काय तुला बोलवायला आलतो का पत्रिका पाठवली होती? आपला एक नियम आहे, आपण एकतर कुणाला धरीत नाही आणि धरलं तर अजिबात सोडत नाही. विठ्ठल विठ्ठल.
हो, तुवा सनकादिकाचे माने सायुज्य चौरसो दिदला पुतणे, जी विषाची स्तनपाने मारू आली. विष घेऊन मारायला आलेल्या पुतणीला सायुज्य नावाचा मोक्ष प्रभूंनी दिला आणि पुतणीला मुक्त केलं. अनेक तृणावर्त आला, शकटासुर आला, अनेक पद्धतीचे भागवतामध्ये आपण कथा ऐकलेल्याच आहे. सगळ्यांचा भगवान परमात्म्याने नाश केला आणि आता कृष्ण परमात्मा रांगायला लागले. तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. कृष्ण परमात्मा रांगायला लागले, रांगायला लागले. रांगता रांगता कृष्ण परमात्मा यमुनेच्या काठावरती गेले आणि कृष्णाने माती तोंडात टाकली. बलरामदादांनी सांगितलं, आई कृष्णाने माती खाल्ली. आईनं काठी घेतली आणि कृष्णाकडे गेली. अरे कृष्णा, तू देव आहे, तू माती खायची नसते. आज जर तू माती खाशील तर उद्याची लोक खडी खातील, डांबर खातील, सिमेंट खातील, काय बी खातील, काय सांगता येते. त्याच्यामुळे तू काय माती खाऊ नको असं कृष्णाला आईने सांगितलं. पण कृष्ण म्हटला, नाही गाई नाही खाल्ली माती, नाही गाई नाही खाल्ली माती, नाही खाल्ली माती, नाही गाई नाही खाल्ली माती. बलिराम दादा, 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 बलिराम दादा. खोट बोलतो, खोट बोलतो दादा, बलराम दादा खोट बोलतो, आहार घेतो माझ्या बरी. नाही गाई नाही खाल्ली माती, नाही गाई नाही खाल्ली माती, नाही गाई नाही खाल्ली माती, नाही गाई नाही खाल्ली. कृष्ण परमात्म्याने मग त्या ठिकाणी एक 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 खोड्या करायला सुरुवात केली. कृष्ण परमात्म्याने यशोदेला ब्रह्मांड दाखवलं, मायेच्या द्वारा सगळीकडं एक एक काम करायला सुरुवात केली आणि खोड्या करण्याकरता कृष्ण परमात्म्याने वर्ध्या वाकुड्या पेंद्या सुदाम्या सगळ्यांना एकत्र केलं. एका घरी कृष्ण परमात्मा गेले आणि दहीदूध चोरून खात असताना त्या गोपिकेनं कृष्ण परमात्म्याला धरलं. कृष्ण परमात्म्याला त्या गोपिकेनं धरल्याच्या नंतर यशोदेकडे घेऊन जात असताना कृष्ण परमात्म्याने हाताला झटका दिला आणि कृष्ण परमात्मा पळून गेला. सगळ्यांनी कृष्ण परमात्म्याच्या खोड्या यशोदेकडे येऊन सांगायला सुरुवात केली. बाळ सगुण गुणाचं तान ग, बाळ दिसतंय गोजीर वान ग, काय सांगता गाराणे गे तुम्ही गोकुळच्या नारी. यशोदा म्हणायला लागली, आपल्या मुलाने किती खोड्या केल्या तरी आईला मान्य नसतात. आई त्या सगळ्या खोड्या पुसून काढायला लागली.
5 वर्षाचं माझं बाळग अंगणी खेळे राजा गे, तुम्ही लटिकाचं घेता आळगे गोकुळच्या नारी, तुम्ही लपुनियाचा भोवरा गे आळ घेता शारंग धरा गे, तुम्ही ठाईच्या ओढाळा गे, तुम्ही गोकुळच्या नारी. त्या यशोदेनं सगळ्यांच्या खोड्या पाठवून लावल्या. जी खोड्या घेऊन सांगायला आलेली गोपिका होती ना, पेंद्याला सांगितलं कृष्णाने, या गोपिकेचा घर नंबर फोन नंबर लिहून घे म्हणे. सगळं काय टिपून घेतलं. पेंद्या तेवढ्यावरच होता, कोणाचा घर नंबर कोणाचं काय करायचं आहे. आणि मग ते सगळं लिहून घेतलं पेंद्यानं, सगळं घर नंबर वगैरे. पेंद्याला कुठं देऊन दम निघतो, देवा चल की आता अंधार पडायला लागला. पेंद्याला देव म्हटला अरे जरा थांब की, चोऱ्या कशासाठी आपण करायला लागला. त्यावेळेला पेंद्या म्हटला काय सांगायचे देवा, आपण या आमच्या घरी एवढं दही दूध तूप आहे तरीसुद्धा आमच्या घरचे लोक देत नाही, म्हणून तर तुम्ही सांगितलं ना, घी जब सीधी उंगली से नहीं निकलता तब उंगली टेढ़ी करनी पडती है. आणि म्हणून चोरून खाण्याकरता आपण चोऱ्या चालू केलेले आहेत. आपण काय वाईट करतो का? मागून जर मिळत नसेल तर हिसकावून घेतलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. कृष्ण परमात्म्याने आणि मग खोड्या करण्याकरता एका घरी चोरी करण्याकरता कृष्ण परमात्मा गेले. दार आतून बी बंद होतं आणि बाहेरून बी बंद होतं. पेंद्या म्हटला देवा एवढा आटास करून आपण आलो पण दरवाजा आतून बाहेरून बंद आहे, लॉक आहे म्हणे, आता कसं काय करायचं, आता ही लॉक असलेलं दार कसं काय उघडायचं? देव म्हटला हे बघा अनलॉक करायची काय गरज नाही, तुम्ही डोळे झाका, आपल्याकडे लय भारी भारी मंत्र आहे, मंत्र म्हटलं की आतमध्ये जायचं म्हणे, तुम्ही डोळे झाका. देवाने सांगितलं सगळ्यांनी डोळे झाका, वरद्या वाकड्या पेंद्या सुदाम्या सगळ्यांनी डोळे झाकले. देव मंत्र म्हटले, लगेच सगळे आतमध्ये. आतमध्ये आल्यानंतर सगळ्यांनी मग दही दूध लोणी तूप चोरून खायला चालू केलं. आणि गोपिका उठली उठली आणि कृष्णाकडे धावायला लागली. पेंद्या म्हटला देवा आता बाहेर जायचा मंत्र म्हणा. देव म्हटला मला आतच यायचा मंत्र येत होता, बाहेर जायचा मंत्र येत नाही. पेंद्या म्हटला देवा आता आमचा असा काटा काढायचा. <laughs> त्यावेळेला देवाने सांगितलं काय काळजी करू नका, डोळे चांगले घट्ट बंद करा, बाहेर जायचा मंत्र म्हणतो. पेंद्या म्हटलं हे डोळे झाकायला लावतोय काय भानगड आहे सारखी, नेमका कोणचा मंत्र म्हणतोय ते तरी बघू, का मंत्र म्हणायला लावतोय आणि दुसरं दही दूध लोणी चोरून खाते. म्हणून पेंद्यानं अविश्वास दाखवला, एक डोळा झाकला आणि एक उघडाच ठेवला. एक उघडा ठेवल्यानंतर देवाने मंत्र म्हटला, सगळे बाहेर गेले, पण पेंद्याचा एक डोळा उघडा असल्यामुळे पेंद्या सवण्यातच अडकला. <laughs> त्या गोपिकेनं काठीनं इतका बदडून काढला, इतका बदडून काढला, पेंद्याला 2 महिने बसायला सुद्धा येत नव्हतं. पेंद्या म्हटला कृष्णा एक डोळा उघडा होता तर 2 महिने बसायला आलं नाही, दोन्ही डोळे उघडे असते तर काय झालं असतं म्हणे. <laughs> अर्थात देवावरती विश्वास ठेवला पाहिजे. विश्वास जर नसेल, आपला व्यवहारामध्ये विश्वास नाही महाराज, विश्वास ठेवला पाहिजे. एकमेकावरती विश्वास असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. एकाची पत्नी आणि माहेरला गेली, माहेरला गेल्यानंतर भक्तीमध्ये दृढ विश्वास असला पाहिजे, आत्मविश्वास असला पाहिजे. किती आत्मविश्वास असला पाहिजे? एका मुलाचा बाप त्याला लई जोरजोरात मारायला लागला. शेजाऱ्याने विचारलं तुम्ही ह्याला का मारता? त्याचा असं आहे म्हणे, उद्या याचा 10वीचा निकाल आहे म्हणून मी याला मारायला लागलोय. अहो निकाल तर उद्या आहे आणि आजच का मारायला लागले? उद्या मी गावाला चाललोय म्हणे. मी आता म्हणजे आपलं पोरगं नापास होणार आहे हे कसं माहिती आहे? वडिलांना आत्मविश्वास आहे. एकाची पत्नी माहेरला गेली, माहेरला जाताना पत्नीनं सांगितलं होतं बघा पतीला तुम्ही काय घराच्या बाहेर पडायचं नाही, सगळी घरामध्ये व्यवस्था आहे, घरातून बाहेर जायचं नाही, कोणाच्या घरीदारी जायचं नाही. पती म्हटला ठीक आहे. पत्नीचा विश्वास नव्हता.
पत्नी माहेरला गेली, तिकडून दुसऱ्या दिवशी फोन केला, कुठे आहे तुम्ही? मी घरीच आहे म्हणे. लावा बरं मिक्सर. लगे मिक्सर लावला पतीनं, मिक्सरचं बटन चालू केलं, फोनमध्ये आवाज तिकडं ऐकला पत्नीनं. पत्नी म्हटली वा वा वा, पती काय माझ्या आज्ञेच्या बाहेर नाही, घरीच आहे. दुसऱ्या दिवशी कुठं आहे तुम्ही? घरीच आहे. लावा मिक्सर. पुन्हा दुसऱ्या दिवशी मिक्सरचा आवाज पत्नीनं ऐकला. तिसऱ्या दिवशी पुन्हा कुठं आहे तुम्ही? घरीच आहे. लावला मिक्सर, तिकडं आवाज ऐकला. चौथ्या दिवशी पत्नी अचानकच घरी आली. चिंटू नावाचा मुलगा बाहेर खेळत होता. चिंटू, बाबा कुठे गेले? आई, बाबा 2-4 दिवसापासून मिक्सर घेऊन गायब आहेत म्हणे. या आता ह्याला म्हणायचं गैरविश्वास. हे व्यवहारामध्ये असा गैरविश्वास असतो. आता मुलांची तरी काय चूक आहे? मुलं खरंच बोलतायत ना महाराज, खरं बोलायचं वय पोरांना. एका मुलाला 40% मार्क पडले, मुलगा घरी आला, वडिलांनी विचारलं, बाळू किती पडले मार्क? बाबा 40% मार्क पडले. अरे तुझ्या वयामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली होती, अजून तू इथंच? मुलगा म्हटला, बाबा तुमच्या वयामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली होती, अजून तुम्ही इथंच आहे का म्हणे? घ्या आता. आता मुलांचं तरी काही चुकतंय का? मुलंही खरं बोलतात. अर्थात मला फक्त एवढं सांगायचं आहे, व्यवहारामध्ये विश्वास असणं जितकं महत्त्वाचं आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं परमार्थामध्ये देवावरती विश्वास असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पेंद्याने देवावरती विश्वास ठेवला नाही म्हणून पेंद्याची अशी अवस्था झाली. देवाला पेंद्या म्हणायला लागला, देवा अशी धावपळ बंद कर गड्या, आता काहीतरी मधला मार्ग काढला पाहिजे. देवाने सांगितले, बघा आपल्याला चोऱ्या करायच्या असतील जर जरा कसा विशिष्ट पद्धतीनं चोऱ्या आपल्याला कराव्या लागतील. एक मंडळ स्थापन केलं देवानं, श्रीकृष्ण तरुण मंडळ. आणि चोऱ्या कशा करायच्या? उगाचच कोणाच्या बी घरी घुसला, दही दूध लोणी चोरून खाल्लं, गवळणीनं बडवून काढलं, असलं करायचं नाही म्हणे. मग जरा शिस्तबद्ध चोरी करू, तयारी, पूर्वतयारी केली पाहिजे म्हणे. पूर्वतयारी मग कशी करायची? एक सांगितलं, पेंद्या तू खडी घेऊन ये, वरद्या तू सराटे घेऊन ये, वाकड्या तू काय कर, अगदी वस्त्रगाळीत माती घेऊन ये. वरद्या म्हणायला लागला, देवा हे वस्त्रगाळीत माती, खडे, सराटे कशा करता? देवाने सांगितलं, अरे एखाद्याच्या जर घरी आपण गेलो आणि त्याच्या घरामध्ये बऱ्याच उतरंडी असतात. पूर्वीच्या काळामध्ये मडक्यावर गाडग्यावर गाडगं, गाडग्यावर गाडगं अशा बऱ्याच उतरंडी होत्या. भरलेलं गाडगं जर खडा वाजून बघितलं तर डबडब.